माझी आई. दुधावरची साय अशीच आहे माझी माय. दुधावरची साय अशीच आहे माझी माय. सगळ्या गुन्ह्यांवर पांघरून घालते, सगळ्या गुन्ह्यांवर पांघरून घालते. कधी मारते तर कधी खूप लाड करते, कधी मारते तर कधी खूप लाड करते. मला आजही आठवतं, मला आजही आठवतं मी लहान असताना, मला आजही आठवतं मी लहान असताना फुलपाखरासारखं जपलंस मला तुझ्याकडे वाढताना, फुलपाखरासारखं जपलंस मला तुझ्याकडे वाढताना. आठवते सर्व, आठवते सर्व तुझा राग तुझी माया, आठवते सर्व तुझा राग तुझी माया. जरी मी सासरी आले, जरी मी सासरी आले तरी मी आहे तुझीच छाया. जरी मी सासरी आले तरी मी आहे तुझीच छाया. आजही समजावून सांगतेस, आजही समजावून सांगतेस कधी चुकल्यावर, आजही समजावून सांगतेस कधी चुकल्यावर. पुन्हा लहान बनते माहेरी आल्यावर, पुन्हा लहान बनते माहेरी आल्यावर. अजूनही करते कधी तुझ्याजवळ हट्ट, अजूनही करते कधी तुझ्याजवळ हट्ट. घरी जाताना मात्र मन करते मी घट्ट, घरी जाताना मात्र मन करते मी घट्ट. इतक्या वर्षानंतरही, इतक्या वर्षानंतरही जाताना डोळ्यात पाणी येतं, इतक्या वर्षानंतरही जाताना डोळ्यात पाणी येतं. ऋणानुबंधांच्या गाठी दुरावून जातं, ऋणानुबंधांच्या गाठी दुरावून जातं. आईचे मन, आईचे मन मला आई झाल्यावर समजलं, आईचे मन मला आई झाल्यावरच समजलं. मुलांसाठी कष्ट करते, मुलांसाठी कष्ट करते किती हे आता उमजलं. मुलांसाठी कष्ट करते किती हे आता मला उमजलं. मातृदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. ही माझी स्पेशल कविता माझ्या आईसाठी. धन्यवाद.